आणि हा जो लढा उभा केलेला आहे, भटक्या जमाती संघटना सामूहिक उपोषण, पद्मश्री पुरस्काराने सन्मानित आदरणीय लक्ष्मणरावजी माने, माजी आमदार, यांनी वयाच्या 75मध्ये असताना आपणाला हाक देणं म्हणजे आपण कितपत जागे आहोत हे तपासण्याची वेळ खरोखर तुमच्या आमच्यावर आहे. कारण वयाच्या 75त ही ज्या व्यक्तीनं खरोखर घरची कौटुंबिक जबाबदारी पार पाडायची आहे त्या वयामध्ये समाज बांधवांना पुन्हा हाक देतोय. 50 वर्षे झाले लढा उभारत आहेत ते, तरी पण संघटनेला आलेली मरगळ झटकण्यासाठी कोणताही युवक पुढे येत नाही, कोणताही समाजकर्ता पुढे येत नाही. आणि हे जाणून त्यांनी पुन्हा एकदा आपल्या छत्रछायेखाली पुन्हा 42 जातींना आणण्याचा जो त्यांनी उल्लेखनीय असा प्रयत्न केलेला आहे. आजपर्यंत प्रत्येक जातीनं काय केलं होतं की माझा गोसावी समाज, माझा वडार समाज, माझा डवरी समाज, प्रत्येकानं जायचं, वेगळं आंदोलन घ्यायचं, वेगळं निवेदन द्यायचं आणि त्या मुख्यमंत्र्याकडे द्यायचं. त्याच्यामुळे काय झालं, शासनाने हेरलं की हे कधीही एकत्र येत नाहीत आणि येणारही नाहीत. त्यामुळे ह्या लोकांच्या मागण्याकडे लक्ष द्यायचं नाही, आलेलं निवेदन घ्यायचं, तेवढ्यापुरता फोटो काढायचा आणि ते निवेदन थोड्या वेळाने कचऱ्याच्या टोपलीत टाकून द्यायची. यासारखी दुर्दैवी गोष्ट कोणती नाहीये. आणि आपण काय करतोय, त्याच लोकांच्या सतरंजा आणि जोडे उचलण्यात आपली ताकद घालवतोय. याच्यासारखं समाज बांधवांना दुःख कोणतंही नाही. आणि अजूनही तुम्ही जर हे जोडे उचलण्याचे धंदे त्यांचे बंद केले नाहीत तर आपण पुन्हा गुलामगिरी जी आपल्याकडे होती ती गुलामगिरी आल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. साहेब, गोसावी समाजाबाबतीत सांगतो, कर्नाटकचा उल्लेख आपण मागाशी दिला. गोसावी समाज कर्नाटकमध्ये ST प्रवर्गामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये तो NT प्रवर्गामध्ये आहे. सगळे पुरावे आहेत साहेब, तरी हे शासन अन्याय करतंय. आम्ही ओरडून सांगतोय, आमच्या रक्तामांसाचे, आमचीच बोली भाषा बोलणारे, आमची बोली भाषा बोलणारे, आमच्या रोटी बेटी व्यवहार करणारे हे सगळे आहेत, ते आमचेच रक्तमांसाचे आहेत. असे असताना तुम्ही जर त्यांना एक न्याय आणि आमच्या समाजाला एक न्याय देत असाल तर यासारखं दुर्दैव ते कोणतं नाहीये. कारण या शासनाला ह्या लोकांना कदापि पुढे येऊन द्यायचं नाहीये, ह्यांना एकत्र येऊन द्यायचं नाहीये. हे जर एकत्र आले तर हे राज्यकर्ते सुद्धा पलटवू शकतात, हे सुद्धा त्यांना माहिती आहे. कारण भटक्यांची जी ताकद आहे, 42 जमाती म्हणजे सामान्य गोष्ट नाहीये, भरपूर मोठी शक्ती आहे आपली. ही शक्ती आपली आपण प्रगत केली पाहिजे, जागी केली पाहिजे. आणि ही शक्ती जोपर्यंत जागी करत नाही तोपर्यंत आपण या शासनाला जागे करू शकणार नाही, लक्षात ठेवा. पहिली लोक मागासवर्गीय लोकांना शिवत नव्हतीत, आता तीच लोक मागासवर्गीय होण्यासाठी आंदोलन करतायत. खरंच बाबासाहेब आंबेडकर किती महान आहेत बघा, किती महान आहेत आंबेडकर साहेब. पहिली लोक मागासवर्गीयांना शिवत नव्हती, आता तीच लोक मागासवर्गीय होण्यासाठी आंदोलन करत आहेत. आणि ज्यांना खरोखरच विकासापासून वंचित आहे, ज्यांना खरोखर गरज आहे, ज्या